कल्याणमधील आमदार गोळीबाराची घटना ताजी असतानाच dahisarमधील गोळीबाराच्या घटनेनं मुंबईसह अख्खा महाराष्ट्र हादरलाय. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक abhishek ghosalkar यांच्यावर भर Facebook लाईव्हमध्ये mauris noronha नावाच्या व्यक्तीनं गोळ्या झाडल्या. आश्चर्याची गोष्ट म्हणजे घोसाळकर यांच्यावर गोळ्या झाडल्यानंतर मॉरिसनं स्वतःवरही गोळ्या झाडत आत्महत्या केली. यामध्ये दोघांचाही मृत्यू झाला. हत्येपूर्वी दोघांनी एकत्र Facebook लाईव्ह केलं. गोळीबाराचा हा सर्व थरार Facebook लाईव्हमध्ये कैद झालाय. या घटनेनंतर mauris noronha हा कोण आहे हा प्रश्न उपस्थित होतोय. हेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. बोरिवलीमध्ये राहणाऱ्या मॉरिसला mauris bhai या नावाने ओळखलं जातं. mauris bhai हा dahisar Borivali परिसरामध्ये स्वयंसेवी संघटना चालवत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. याआधी त्यानं अनेक नेत्यांबरोबर वेगवेगळ्या कार्यक्रमातून हजेरी लावली होती. कोरोना काळामध्ये मॉरिस भाईनं स्थानिकांसाठी काम केलं होतं. कोविड काळामध्ये त्याला पुरस्कारही मिळाले होते. मॉरिसवर बलात्कार, खंडणी आणि फसवणुकीचे गुन्हे देखील दाखल आहेत. एका महिलेची 88 लाखांची फसवणूक करून तिच्यावर बलात्कार केल्याचा आरोप मॉरिसवर आहे. पत्रकारांनाही त्यानं धमकावल्याचा आरोप त्याच्यावर आहे. mauris स्वतःला सामाजिक कार्यकर्ता म्हणून घेतो. त्याला निवडणूक लढवायची होती. राजकारण्यांसोबतचे स्वतःचे अनेक फोटो त्याने सोशल मीडियावर शेअर केले होते. अभिषेक आणि मॉरिसचे ऑफिस एकमेकांच्या शेजारी आहे. mauris हा कोणत्याही राजकीय पक्षाचा सदस्य नसला तरी नेत्यांकडे त्याचं येणं जाणं होतं. राजकीय नेत्यांबरोबरचे मॉरिसचे फोटो सोशल मीडियावर सध्या चांगलेच व्हायरल होत आहेत. आपल्या स्वयंसेवी संघटनेच्या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी त्यानं काही नेत्यांना आमंत्रित केलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबतचा मॉरिस भाईचा फोटो सध्या चांगलाच चर्चेचा विषय बनलाय. यावरूनच विरोधकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना घेरलंय. अनेक आरोप शिंदे सरकारवर होत आहेत. संजय राऊतांनी सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मॉरिस भाईसोबतचा फोटो शेअर करत असं म्हटलंय की महाराष्ट्रात गुंडाराज, abhishek ghosalkar याच्यावर गोळ्या झाडणारा mauris noronha 4 दिवसांपूर्वीच वर्षा बंगल्यावर होता. मुख्यमंत्री त्याला भेटले. mauris याला शिंदेसोबत येण्याचं आमंत्रण दिलं. वर्षा बंगला हा गुंड टोळ्यांचा अड्डा झालाय. आज त्यांनी अभिषेकवर गोळ्या चालवून बळी घेतला. फडणवीस गृहमंत्री म्हणून पूर्ण अपयशी, राजीनामा द्या. संजय राऊतांनी हे ट्विट करत फडणवीसांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. या सर्व प्रकरणानंतर विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. राजकीय वातावरण तापलंय, आरोप प्रत्यारोप होत आहेत. abhishek ghosalkar यांच्या हत्येमागे वैयक्तिक राजकीय वैमनस्य असल्याचं सांगण्यात येत आहे. गेल्या वर्षी एका फौजदारी खटल्यामध्ये मॉरिसला तुरुंगात पाठवण्यात घोसाळकर यांची महत्त्वाची भूमिका होती. यामुळेच mauris आणि घोसाळकर यांच्यात तीव्र राग होता. वाढत्या भांडणानंतरही मॉरिसनं मैत्रीचा हात पुढे करण्याच्या बहाण्यानं गुरुवारी abhishek ghosalkar यांना आपल्या कार्यालयात बोलवलं. त्यांच्यासोबत Facebook लाईव्ह केलं आणि त्यांची गोळ्या झाडत हत्या केली.
यानंतर मॉरिसने स्वतःवरही गोळ्या झाडल्या आणि आत्महत्या केली. या सर्व प्रकरणानंतर मॉरिसने आत्महत्या का केली हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. या सगळ्या घटनेनंतर विरोधक महाराष्ट्र हे गुंड राष्ट्र झालेलं आहे अशी टीका करतायत. तुम्हाला या सगळ्या प्रकारानंतर काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Mumbai Takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.